श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या भरभरून शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या येणाऱ्या नवीन वर्षात स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा वर्षातून एकदाच येणारा अतिशय शुभ असा मुहूर्त आणि या दिवशी आपल्याला 5 ठिकाणी आपल्याला फक्त स्वस्तिक हे चिन्ह काढायचे आहे, ज्यामुळे सर्व नकारात्मकता नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये वर्षभर धन, पैसा, संपत्ती यामध्ये वाढ होईल, आपल्या वैभवामध्ये वाढ होईल, आपल्याला कधीही कशाचीही अन्नधान्याची कमी भासणार नाही. तर हे स्वस्तिक आपल्याला कशा प्रकारे काढायचे आहे, कशाने काढायचे आहे, हे स्वस्तिक कोणी काढायचे आहे, कधी काढायचे आहे आणि कोणकोणत्या 5 ठिकाणी काढायचे आहे याबद्दलचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, तरच तुम्हाला तो व्हिडिओ व्यवस्थित समजेल. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. स्वस्तिक चिन्ह आपण काढत असतो, परंतु आपल्याला माहीत आहे का, स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते भारतीय संस्कृतीमध्ये अगदी प्राचीन काळापासून वापरामध्ये आहे. हे एक मंगल चिन्ह आहे. गणपतीची पूजा ही सुद्धा स्वस्तिकाने सुरू होते. तसेच माता लक्ष्मीची आपण कोणतीही पूजा करत असताना सर्वप्रथम स्वस्तिक चिन्ह काढतो. कलशाची स्थापना करताना सुद्धा त्या कलशावरती स्वस्तिक चिन्ह काढले जाते. स्वस्तिक काढताना त्याच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा या नक्की काढायच्या असतात. मध्यभागी 4 बिंदू सुद्धा द्यायचे आहेत आणि स्वस्तिक चिन्हाच्या बाजूला 2 ज्या उभ्या रेषा काढतो तर त्या नेहमी काढताना आपल्याला खालून वरच्या दिशेने अशा प्रकारे काढायच्या आहेत. स्वस्तिक चिन्हामधील आडव्या रेषा म्हणजे विश्वाचा विस्तार आणि ज्या उभ्या रेषा आहेत म्हणजे जी उभी रेषा आहे, बघा एक उभी रेष असते आणि एक आडवी रेष असते. तर आडवी रेष आहे ती म्हणजे विश्वाचा विस्तार आणि उभी रेष जी आहे तर या विश्वाच्या उत्पत्तीचे कारण आहे. स्वस्तिकचा जो मध्यबिंदू आहे तर तो भगवान विष्णूंचे नाभिकमळ असून ब्रह्मदेवांचे उत्पत्ती स्थान आहे. स्वस्तिकामध्ये 5 बिंदू असतात आणि 4 बिंदू हे 4 रेषांमध्ये, तर एक मधला जो बिंदू आहे तर तो मध्यबिंदू असतो. तर असे स्वस्तिक चिन्हामध्ये 5 बिंदू असतात. तर हे स्वस्तिक चिन्ह आपल्याला या गुढीपाडव्याच्या म्हणजेच आपल्याला चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी, नवीन मराठी वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या घरामध्ये 5 ठिकाणी काढायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे, एका वाटीमध्ये कुंकू ओले करून घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये आपल्याला हळद ओली करून घ्यायची आहे. हे स्वस्तिक चिन्ह कोण काढू शकते तर स्त्री पुरुष कोणीही स्वस्तिक चिन्ह काढू शकतात. आता कोणकोणत्या 5 ठिकाणी काढायचं आहे आणि कोणत्या ठिकाणी कशाने काढायचे आहे तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. 5 ठिकाणी काढायचं आहे. बघा, मुख्य दरवाजावरती आपल्याला सर्वप्रथम काढायचं आहे. यानंतर आपल्या किचनमध्ये काढायचं आहे, त्यानंतर तुळशी मातेजवळ काढायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये सुद्धा काढायचं आहे. आणि पाचवं ठिकाण म्हणजे आपल्याला तिजोरीवरती किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही काढायचं आहे. एखाद्या ठिकाणी तुम्हाला काढायला जमणार नसेल तर काहीही हरकत नाही, जेवढ्या ठिकाणी काढायला जमेल तर तेवढ्या ठिकाणी काढायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. यानंतर तुमचं स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरट्यावरती त्या अगोदर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपले पूर्वज हे पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्याला पितृदोष यामुळे लागत नाही. त्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा, उंबरट्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि यानंतर मुख्य दरवाजावरती बरोबर मध्यभागी वरच्या बाजूला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना नेहमी आपल्याला ते अनामिकेने काढायचं आहे, करंगळी शेजारच्या बोटाने काढायचे आहे. आणि मुख्य दरवाजावरती आपण जे स्वस्तिक काढणार आहोत तर यासाठी आपल्याला वापरायचं आहे ओले कुंकू. आणि यानंतर आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढून झाल्यानंतर या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. स्वस्तिक चिन्हाच्या एका बाजूला शुभ, दुसऱ्या बाजूला लाभ असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. यानंतर या स्वस्तिक चिन्हाला धूपदीपाने ओवाळायचं, नैवेद्य दाखवायचा आणि स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. हे झालं मुख्य दरवाजावरचं स्वस्तिक चिन्ह. यानंतरच आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे ते म्हणजे आपल्या किचनमध्ये तुम्ही काढा किंवा तुळशी मातेजवळ काढलं तरी चालेल. आता किचनमध्ये जे आपण काढणार आहोत, ज्या ठिकाणी आपण गॅस ठेवतो त्याच्या समोरच आपल्याला भिंतीवरती हे काढायचं आहे. आता किचनमध्ये जे स्वस्तिक काढणार आहोत तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण जे तूप घेतलेलं आहे तर त्या तुपाच्या साहाय्याने हे स्वस्तिक काढायचं. यानंतर आपल्याला ओली हळद जी आहे या तुपाचं जे आपण स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरूनच ओल्या हळदीने आपल्याला ते स्वस्तिक गिरवायचे आहे आणि यानंतर ओल्या कुंकवाचा वापर करून त्यावरून पुन्हा स्वस्तिक गिरवायचं आहे. तर असं आपल्याला एकाच ठिकाणी परंतु 3 वेळेला एकावरती एक असं गिरवत हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आपल्याला माता अन्नपूर्णेचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमी पडू नये म्हणून आपल्याला माता अन्नपूर्णेला प्रार्थना सुद्धा करायची आहे. या स्वस्तिक चिन्हाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे. यानंतर तुम्ही तुमच्या तुळशी मातेजवळ रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. पांढरी रांगोळी न वापरता आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाची रांगोळी वापरायची आहे. तुमच्याकडे जर कलरफुल रांगोळी नसेल तर पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढा आणि त्यावरती आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते टाकायचे आहे आणि अशाच प्रकारे यासुद्धा स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. यानंतर तुमचं देवघर ज्या ठिकाणी आहे तर त्या ठिकाणी जर तुम्हाला भिंतीवरती जर हे स्वस्तिक चिन्ह काढायला जमलं तर त्या ठिकाणी काढा किंवा सरळ तुम्ही एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावरती काढू शकता किंवा एक प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये तुम्ही हळद कुंकू एकत्र करून त्यापासून हे स्वस्तिक चिन्ह काढू शकता किंवा एक स्वस्तिक तुम्ही हळदीने काढू शकता, एक स्वस्तिक तुम्ही कुंकवाने काढू शकता. अशी 2 स्वस्तिक सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरासमोर एका पाटावरती किंवा एका प्लेटमध्ये काढू शकता किंवा 2 प्लेट घ्या, एकामध्ये हळदीचं एकामध्ये कुंकवाचं असं स्वस्तिक काढा आणि या स्वस्तिक चिन्हाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि शेवटचं स्वस्तिक आपल्याला तिजोरीवरती काढायचं आहे आणि हे जे स्वस्तिक आहे तर ओल्या कुंकवाचा वापर करून आपल्याला काढायचा आहे आणि या सुद्धा स्वस्तिक चिन्हाची आपल्याला पूजाही करायची आहे. स्वस्तिक चिन्ह आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी काढतो तेव्हा त्या ठिकाणची सर्व नकारात्मकता नष्ट होते. जेव्हा आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होते तेव्हा आपल्या आयुष्यातील बरेचसे प्रॉब्लेम, अडचणी, संकटे तर ही सुद्धा कमी होत असतात. नकारात्मक बाधा आपल्या घरामध्ये राहत नाही, आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होते, त्यामुळे घरामध्ये कलह, वादविवाद, किरकिर, कटकटी तर या गोष्टीसुद्धा होत नाहीत.